Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर इथं मी मेथी कट करत होती, तर दक्षू फ्रीजमधून वॉटरमेलन काढून आणलं त्याने आणि मला म्हणतो की मम्मा मला कट करून दे. आता तर त्यांनी फ्रीजचे दरवाजेसुद्धा खराब करून टाकलेले आहेत आणि माझं फ्रीजच पूर्ण खराब केलेलं आहे त्याने, ओढून ओढून सगळं खराब झालेलं आहे. आता मला फ्रीजसुद्धा नवं घ्यायचं आहे. तर इथं मी त्याला वॉटरमेलन कट करून दिलं. त्याला मी सांगितलं की थंड आहे, थोड्या वेळाने खा, पण त्याने ऐकलंच नाही. म्हटलं जाऊ दे आता, होऊ द्या याला सर्दी, मग कळेल. तर त्याच्यानंतर मग मी मेथी कट करून घेतलेली आहे आणि मेथीपासून मी गुजराती स्टाईलमध्ये थेपले बनवणार आहे. त्याची रेसिपी मी अगोदरसुद्धा अपलोड केलेली आहे, पण ही थोडे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. प्युअर गुजराती स्टाईल आहे म्हणून मग ही रेसिपीसुद्धा तुम्ही एक वेळा बघा आणि नक्की ट्राय करा ट्राय करा. तर मी यांना विचारलं की तुम्ही दरवेळेस मेथीचे थेपले खातात आणि आज मी बनवलेले आहेत, त्याच्यात तुम्हाला काय वेगळं वाटत आहे, काय वेगळी टेस्ट आहे? तर ते म्हटले की आजचे जे मेथीचे थेपले आहेत ते खूप सॉफ्ट झालेले आहेत. तर हे मला म्हटलं की तू पहिले कसे बनवत होती? तर मी त्यांना सांगितलं की मी पहिले मेथीच्या थेपल्यांमध्ये दही टाकत नव्हती, पण मी ह्यावेळेस मेथीच्या थेपल्यांमध्ये दही टाकलेली आहे. तर तुम्ही पण हे नक्की टाका आणि एक वेळा बनवून बघा, खूप सॉफ्ट होतात. तर इथं मी मेथी कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग मी तीळ, हळद, मीठ, मसाला टाकलेला आहे, ल अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर मग मी गव्हाचं पीठ, बेसन पीठ टाकलेलं आहे, मिरची कुटून घेतलेली आहे, ओवा टाकलेल्या आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की पीठ मळायच्या वेळेस दहीमुळे ते थोडं ढिल्लं होऊ शकतं, सैल होऊ शकतं. त्यावेळेस तुम्ही पाणी थोडं थोडं टाका, जसं तुम्हाला पाणी लागेल तसं तुम्ही टाका, जास्त बसकट पाणी टाकू नका. आणि हे पीठ मळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे पीठ थोडंसं कठीण असतं. जसं आपण पोळ्यांचं पीठ भिजतो, मळतो तर ते थोडंसं सैल असतं, पण हे पीठ थोडंसं कठीण ठेवा, ज्याच्याने दशम्या छान होतील. तर मी यूट्यूबपासून खूप काही गोष्टी शिकलेली आहे आणि नवीन नवीन गोष्टी मी सर्च करत असते. माझ्या लाईफमध्ये काही नवीन नवीन मी ॲड करायचं ट्राय करते की काही नवीन आपल्या लाईफमध्ये व्हायला पाहिजे, आपल्यामध्ये काहीतरी परिवर्तन व्हायला पाहिजे, युनिक काहीतरी आपण शिकायला पाहिजे. खरंच यूट्यूब पा पासून खूप काही गोष्टी मला शिकायला भेटत आहेत आणि खूप लोकांना पण मी आता रिप्लाय द्यायचं शिकलेली आहे. जे मला वाईट कमेंट करतात आणि जे माझ्याविषयी काही बोलतात ना, त्यांना मी आता रिप्लाय द्यायचं शिकलेली आहे. जर खरंच तुम्हाला लाईफमध्ये काही सक्सेस करायचं असेल, सक्सेस व्हायचं असेल तर तुम्ही काहीतरी करा लाईफमध्ये, नुसतं बसून राहू नका. त्याच्यानंतर मग मी माझे इथं थेपले रेडी झालेले होते आणि तुम्ही बघू शकता की म्हणजे दहा पंधरा झालेले असतील, आम्हाला इनफ आहेत. तर इथं बघा थेपल्यांचा कलर आणि खूप सॉफ्ट झालेले होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन काही व्लॉग आणि नवीन रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन येईल. आणि दक्षूसाठी मी इथं दही आणि थेपले काढलेले होते.
ना बिस्किट देऊ तुला?
किती पाहिजे? अजून काय पाहिजे? ग्रॅप्स देऊ? ऑरेंज ऑरेंज पाहिजे? किती पाहिजे? किती? तुम्ही बघितला असेल की ती झोपेमध्ये सुद्धा कसा बोलतो, एवढा गाढ झोपतो ना दुपारी आणि रात्री झोपत नाही, या-, याचा प्रॉब्लेमच आहे आणि त्याला झोप खूप कमी आहे. तर मी त्याला इथं खाऊ घालत होती आणि दक्षू, अ, सगळ्या भाज्या खातो, असं कोणतीही भाजी नाही, कारल्याशिवाय तो सगळ्या भाज्या खातो. आणि मी त्याला म्हणजे सात महिन्यापासूनच सगळ्या भाज्या, अ, खाऊ घातलेल्या आहेत. तर आता मला काही प्रॉब्लेम होत नाही. काही काही लोकं मुलांसाठी वेगळं बनवतात आणि ही भाजी त्यांच्यासाठी, आम्ही जी भाजी खात होतो तीच मी त्याला दिलेली आहे, म्हणून तो आता सगळ्या भाज्या खातो. तर इथं मी त्याला अभ्यासाला बसवलेलं होतं आणि तो इथं म्हणत होता छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून. तर त्याच्या स्कूलमध्ये ॲन्युअल, अ, डे आहे आता एकोणावीस तारखेला, तर त्यांची प्रॅक्टिस चालू आहे. तर ते सगळं घरी येऊन तो बोलतो. तर मी भांडे वगैरे क्लीन केले. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.